एक वेळ अशीही येते आयुष्यात जेव्हा सगळं संपतं, नाती दूर जातात, विश्वास तुटतो आणि मन पूर्णपणे थकून जातं. सगळं सांभाळता सांभाळता प्रत्येक गोष्ट चुकीची वाटते आणि प्रत्येक माणूस अनोळखी. आपल्याला वाटतं की आता काहीच उरलं नाही, पण खरं तर तिथूनच आयुष्य बदलायला सुरुवात होते. त्या काळात आपण सगळ्यांकडून उत्तर शोधत बसतो, पण शेवटी समजतं की कोणाकडेच उत्तर नसतात, कारण प्रत्येकाला आपलं आयुष्य सांभाळायचं असतं. आणि मग एक दिवस जेव्हा रडताना डोळे थकतात आणि मन म्हणतं, बस आता, आता स्वतःसाठी जगायचं, त्या क्षणी काहीतरी आतून बदलतं. आपण लोकांना नाही, परिस्थितींना दोष देणं थांबवतो. आपली जबाबदारी, आपली किंमत आणि आपली ताकद ओळखायला लागतो, कारण प्रत्येक वेळी कोणीतरी येऊन आधार देईल, आयुष्य सावरेल असा अट्टहास करणं चुकीचं असतं. म्हणून स्वतःच स्वतःचा आधार व्हावं लागतं.